नमस्कार, मी माधुरी अरविंद जाधव, मुक्काम पोस्ट भक्तवडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझ्या गौराई सजावटीचा देखावा आहे ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण सोहळा.
वावो जाहले आणि शुक्र शोणिताचा सांधा मिळता पाचांचा बांधा वायुतत्व दशधा एकची जाहले. मग तिही दाहे भागी देहधर्माच्या खैवंगी अधिष्ठिले आंगी आपुलाल्या तेथ चांचल्य धाराच्या उरावरी ऐसा ठाई माझारी बळियावले. वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव जयाचे निसंगे जीव दशावस्तू. जे प्रवृत्तीसी मूळ कामाजयाचे बळ जे अखंड सूये छळ अहंकारासी जे इच्छेत मनोरथांच्या उतरंडी उतरी रची. जे भुलीचे कुहर वायुतत्वाचे अंतर बुद्धीचे द्वार झाकविले जेणे ते गा किरीटी मन या बोला नाही आन आता विषयाभिधान भेदु आईके. तरी स्पर्शु मग स्वरवर्ण विसर्गू अथवा स्वीकार त्यागू संक्रमण उत्सर्गू विण्मूत्राचा. हे कर्मेंद्रियांचे पाच विषयगा साच जे बांधोनिया माच क्रिया धावे यांची भेटी सरसीच जे गा उठी कामाची बाहुटी धरूनिया. जियेचे नि उठिलेपणे मना सैन्य जिया गोडी ते गा इच्छा आणि इच्छिलिया सांगडे इंद्रिया आमिष न जोडे तेथ जोडे ऐसा जो डावो पडे तोची द्वेषू. आता यावरी सुख ते एवं विध देख जेणे एकेची अशेख विसरे जीवू. मना वाचे काये जे आपुली आणवाये देहस्मृतीची त्राये मोडित जे ये.